नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडको घर घेणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे सिडकोचे जे घराच्या किमती आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. तर चला डायरेक्टली आपण किमती पाहूया. तळोजा सेक्टर 28 EWS गटासाठी 322 चौरस फुटाचे 2185 घरं आहेत, त्याची किंमत आहे 25,10,000 रुपये. त्यानंतर तळोजा सेक्टर 39 या ठिकाणी EWS गटासाठी 322 चौरस फुटाची घरे आहेत, 7509 सदनिका आहेत आणि या घरांच्या किमती आहेत 26,10,000 रुपये. त्याच्यानंतर प्राईम लोकेशन ज्याला म्हटलं जात होतं खारघर, तर खारघर बस डेपो सेक्टर 14 या ठिकाणी EWSसाठी 322 चौरस फुटाची 1700 घरं आहेत आणि या घरांची किंमत आहे 48,30,000 रुपये. त्याच्यानंतर खारकोपर 2A या ठिकाणी EWS गटाची 322 चौरस फुटाची घरे आहेत. येथे टोटल 288 सदनिका आहेत आणि या घरांची किंमत आहे 38,60,000 रुपये. खारकोपर 2B या ठिकाणी सुद्धा EWS गटाची 322 चौरस फुटाची 288 सदनिका आहेत आणि येथे सुद्धा 38,60,000 हीच किंमत आहे. त्यानंतर कळंबोली बस डेपो सेक्टर 17 या ठिकाणी EWS गटासाठी 322 चौरस फुटाची 1360 सदनिका उपलब्ध आहेत आणि या ठिकाणच्या घराची किंमत आहे 41.9 म्हणजे 41,90,000 रुपये. पनवेल बस टर्मिनस म्हणजे खांदा कॉलनी या ठिकाणी, हा माझ्यासाठी खरं पाहायला गेलं तर पनवेल बस टर्मिनस हा माझ्या मते तरी प्राईम लोकेशन आहे. तर या ठिकाणी LIGसाठी 322 चौरस फुटाची 172 घरं आहेत आणि ह्या घरांची किमती ज्या आहेत त्या आहेत 45,10,000 रुपये. त्यानंतर आहे खारघर बस टर्मिनस या ठिकाणी LIG 322 चौरस फुटाची 340 सदनिका उपलब्ध आहेत. घराची किंमत आहे 48,30,000 रुपये. तसेच तळोजा सेक्टर 37 या ठिकाणी LIG type A सदनिकेचा जो कार्पेट एरिया आहे तो आहे 398 चौरस फूट, 816 सदनिका उपलब्ध आहेत आणि किंमत आहे 34,20,000 रुपये. त्याच्यानंतर तळोजा सेक्टर 37 LIG type B ये 540 स्क्वेअर फीटाचे 8 सदनिका उपलब्ध आहेत, त्याची किंमत आहे 46,40,000 रुपये. त्याच्यानंतर मानसरोवर रेल्वे स्टेशन LIG 322 चौरस फुटाची 840 सदनिका, किंमत आहे 41,90,000 रुपये.
खांदेश्वर रेल्वे स्टेशन या ठिकाणी LIGसाठी 322 चौरस फुटाची 1470 सदनिका उपलब्ध असून या घरांचे किमती आहेत 46,70,000 रुपये. त्यानंतर बामणडोंगरी या ठिकाणी EWS गटाची 322 चौरस फुटाची 1700 सदनिका उपलब्ध असून या ठिकाणच्या घराच्या किमती आहेत 31,90,000 रुपये. Kharkopar east plot number 3 LIG गटासाठी 322 चौरस फुटाची 2113 सदनिका उपलब्ध असून सदनिकेच्या किमती आहेत 40,30,000 रुपये. त्याच्यानंतर वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी LIG गटासाठी 322 चौरस फुटाची 3131 सदनिका उपलब्ध आहेत आणि येथील किंमत आहे 74,10,000 रुपये. तसेच खारघर स्टेशन सेक्टर 1A या ठिकाणी LIG B गटासाठी 540 स्क्वेअर फुटाची 1803 सदनिका उपलब्ध असून सर्वात महागडी घरे हीच आहेत. या घरांची किंमत आहे 97 लाख पूर्णांक 2 म्हणजे 97,20,000 रुपये. तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी घराच्या जाहीर केलेल्या किमतीवर रुपये 2.5 लाखाचे अनुदान लागू. For EWS category ₹2.5 lakh subsidy on the announced price. So finally घरांच्या किमती जाहीर झालेल्या आहेत. हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.